मुंबईतील खेळाडूंना दुखापत झाल्यावरती त्यांच्यावरती उपचार करण्यासाठी आता खाजगी रुग्णालयाचा दरवाजा ठोठावायला लागणार नाही, कारण मुंबई महानगरपालिकेकडनं मुंबईच्या ऐतिहासिक अशा आणि सगळ्यात नामांकित केईएम हॉस्पिटलमध्ये खेळाडूंसाठी या ठिकाणी अत्याधुनिक अशा यंत्रणेचं रुग्णालय आणि दुखापत केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. मी सध्या उभा आहे केईएम रुग्णालयाच्या 12व्या मजल्यावर आणि आपण पाहू शकता या ठिकाणीच मोठ्या प्रमाणात ज्या आवश्यक सेवेचे असतील किंवा टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी असेल, असे वेगवेगळ्या मशिनरी आणून या ठिकाणी खेळाडूंसाठी या ठिकाणी रुग्णालय जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे, सेंटर सुरू करण्यात आलेले आहेत. विशेषतः पाहायला गेलं तर अंडर वॉटर ट्रीटमेंट असेल, झिरो ग्रॅव्हिटी ट्रीटमेंट असेल, असे हायटेक टेक्नॉलॉजीचे वापर या ठिकाणी करण्यात येणार आहेत. एखाद्या खेळाडू इंजर्ड झाला तर त्याचे सगळ्याच प्रकारची तपासणी, ऑपरेशन या सगळ्या सुविधा देखील या ठिकाणी असणार आहेत. नेमके काय काय सुविधा असणार आहेत आणि कशा प्रकारे या रुग्णालयामध्ये उपचार खेळाडूंना दिले जाणार आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत केईएम रुग्णालयाचे डॉक्टर देखील आहेत. सर, काय सांगाल, पहिल्यांदाच आपल्या इकडे अशा प्रकारच्या सुविधा केंद्र उपचार केंद्र बनतोय, नेमकं या उपचार केंद्रामध्ये कशा प्रकारची सुविधा असणार आहेत, खेळाडूंना कसं आपण रिकव्हर करणार, जखमी झाल्यावर कशा आपण त्यांच्यावरती उपचार करणार आहात?
हे जे आहे हे आम्ही खूपच आधुनिक असं डिपार्टमेंट आता बनवलेलं आहे. या डिपार्टमेंटमध्ये आमच्याकडे तुम्ही जसं आता बघू शकाल, हे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत हे खूप आधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आहेत. यामध्ये लाईक हे जे इन्स्ट्रुमेंट आहे डी वॉल, इथे जर तुम्ही बघत असाल तर zero gravity treadmill, hydrotherapy, under water treadmill, हे जे सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत यामुळे जे जनसामान्य पेशंट्स आहेत, इस्पेशली जे मिडल क्लास पेशंट्स आहेत की ज्यांना आधुनिक तऱ्हेच्या रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये जाण्यामध्ये आणि याचा उपयोग घेण्यामध्ये आणि त्यांच्या इंजुरी ज्या त्यांना झालेल्या आहेत त्या इंजुरी परत रिकवर होऊन ते परत त्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी कसे जॉईन करू शकतील यामध्ये खूप मदत करणार. आमच्याकडे इथे 3 ऑपरेशन थिएटर्स आहेत. या 12व्या माळ्यावर आम्ही केलेले आहेत. आमच्याकडे 20 बेड्स आहेत, त्याच्यामध्ये स्पेशल बेड्स पण आहेत 2. आणि हे सेंटर एका फ्लोअरवर आम्ही सगळं केलेलं आहे, ज्यामध्ये आमच्याकडे OPD, wards, operation theatre आणि रिहॅबिलिटेशन सेंटर हे चारही गोष्टी एकाच माळ्यावर आहेत.
दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण त्यांना राहण्याची सोय असेल किंवा उपचाराची वेगळी सोय आहे, जिम देखील आहेत आणि नवीन AI टेक्नॉलॉजीच्या मशिनरी आहेत. नेमकं त्या काय काम करतात, कशा प्रकारे त्यांना रिकव्हरी करतील?
ह्या ज्या नवीन टेक्नॉलॉजी आहेत, जेव्हा आपण एक स्पेसिफिक स्पोर्ट्स इंजुरी पर्सन इंजुरी होतो, त्याला काही कारणामुळे ती इंजुरी झाली असेल, म्हणजे त्याच्या गेटमध्ये प्रॉब्लेम असेल, त्याच्या ॲक्शनमध्ये प्रॉब्लेम असेल, ह्या ज्या मशीन्स आहेत त्या डिटेक्ट करतात की कोणत्या प्रकारे तुम्ही जर ती ॲक्शन केली तर तुम्ही का ते इंजुरी होण्याचे चान्सेस का जास्त आहेत, त्याकरून आपण ती इंजुरी कशी प्रोटेक्ट करू याच्यावर काम करतो. आणि त्या मसल्स, ज्याच्यामुळे त्या मसल्स स्ट्रेंथ वाढवली पाहिजे, ज्यामुळे ती इंजुरी नाही झाली पाहिजे, त्यावर पण आपण काम करू शकतो.
एकंदरीत पाहिलं गेलं तर हाय टेक्नॉलॉजीचं हे आपण उपचार केंद्र सुरू केलेलं आहे. नेमकं लोकांच्या मनात आहेत की काय नेमके चार्जेस असणार आहेत, कशा प्रकारे आपण त्यांना उपचार करणार आहेत?
हे जे चार्जेस म्हणजे जे BMC चे जे चार्जेस असतात त्याचप्रमाणे हे चार्जेस असतात. याच्यासाठी काही स्पेशल चार्जेस वगैरे वगैरे असं काहीही नसतं. हे जे आहेत हे सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य जनता याचा लाभ घेऊ शकेल त्याच्यासाठीच उभारले गेलेले आहे. आणि आपल्या BMCचे जे चार्जेस असतात त्याचप्रमाणे चार्जेस याला पण असतात.
एकंदरीत पाहिलं गेलं तर खेळाडू जे आहेत ते कुठेतरी दुखापत त्यांना मोठ्या प्रमाणात झाली तर त्यांचा उपचार लवकर व्हावा व पुन्हा एकदा लवकरात लवकर त्यांची जखम रिकव्हरी होऊन पुन्हा एकदा मैदानात उतरावं, यासाठीच आता मुंबई महानगरपालिका असेल, KEM रुग्णालय असेल, हे ॲक्टिव्ह मोडवरती आहेत आणि पूर्ण 12वा मजला जो आहे तो या ठिकाणी त्या खेळाडूसाठी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आणि या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा त्यांचा उपचार देखील कमी कमी पैशामध्ये केला जाण्याचा दावा या ठिकाणी केला जात आहे. कॅमेरा पर्सन आदिलसह सुनील जाधव, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.